तुमच्याच बाबतीत मला असं 5% अशी ड्रायव्हिंग मध्ये उणीव का जाणवती बरं?
म्हणजे
म्हणजे आता तिथं विहिरीच्या तिथं नदीत रस्ता किती छोटा आहे, किती स्पीड, मला असं काय म्हणतात ना, जीव माझा नरड्यात आला होता तिथं, माहिती का?
हा हा आणि मग आला तुला असं वाटतंय ना, एवढं नारळ दिवस तर तुला काय वाटतं?
हा.
मला ज्यांनी शिकवले ते कसे चालवितात?
नाही, पण आता सागरबाई आहे, पप्पूदाजी इथं, यांच्या बरोबर बसल्यावर असं मला असं वाटत नाही की आपण नाही का असं कम्फर्टेबल वाटतं.
हा
तुम्ही गाडी चालवायला लागले की मग मला ते काय माहित असं भीती वाटल्यासारखी होती.
काय काय भीती वाटलं म्हणजे? मला एक म्हणायचंय, म्हणजे मला गिअर टाकाय येत नाही का क्लच दाबायला येत नाही, काय होतं?
तसं नाही, आता
मला माझा शिकाव गुरुच कोणी सागर आहे, आणि मग त्यांनी एवढं एवढं नाही शिकवलं का?
तुम्ही गाडी चालवतात त्यात वाद नाही, पण ते जे तुमचे शेवटचे 5% राहिलेत ना गाडी चालवायचे की स्मूथनेस नाही तुमचे, तुम्ही गिअर टाकता ना, अशी गिअर टाकता जणू तुम्हाला अशोक लेलँड दिली हातात,
हा हा ट्रक सारखं वाटतं का?
असे एवढे.
एवढी बी गाडी अजून ऑटोमॅटिक नाही झालेली ती. हा
मग विचार बरं त्या बाबांना,
काय ती काय माझ्या गाडीत बस, तुम्ही माझ्या गाडीत बसले कधी?
नाही नाही,
हा मग ते कसं काय ठरवते त्यांना काय विचारायचं मी?
तसं नाही, गाडी कशी चालवली पाहिजे सांगा बरं, कशी चालवली पाहिजे गाडी? दमाने चालवली पाहिजे की नाही? रस्ता बारीक आहे, पुढून गाडी आली, दमाने गाडी चाल.
रस्ता नाही चालवला पाहिजे, का दमाने चालवली पाहिजे.
मग ड्रायव्हर नुसती गाडी चालवायला आली म्हणजे काय ते ड्रायव्हर झाला का? त्याला जरा गाडी पण कशी कुठं स्पीड कमी करायचं, कसं काय करायचं.
जिथं खराब रस्ता असेल तिथं स्पीड बी वाढवलं पाहिजे.
ती काय म्हणते माहिती का, दचक्या हा स्पीड वाढवायला पाहिजे, उडाली पाहिजे का गाडीवरून? बघा आता. हा ती म्हणतेच काय
ते म्हणतात जिथं खराब रस्ता असेल तिथं स्पीड वाढवलं बी पाहिजे.
असं डोळे दाखवून वाढायची नुसती गाडी होय. मला
एक आता बाई,
मला अजून एक म्हणायचंय, म्हणजे वड्यातून आलो काय वाटलं तिथं, म्हणजे बारीक रस्ता आहे का, दगड येतो,
अहो हा ते, आणि तिथं कसं वाळू टाकलेली दादांनी त्यांनी रोडवर, मग भीती वाटते तिथं लईच रस्ता कमी येतो.
घसरू शकते का? याच आहे बरं का, असे फिरले थोडा प्रॉब्लेम येतो, पण एवढं बी नाही राव, दमाने घेऊ ती वीस सुद्धा स्पीड नसेल.
तुम्ही गाडी शिकलात.
कॉमेडी करू आपण एक दिवस,
कसल्याची कॉमेडी करता? नको बाबा, तुम्ही मानता स्पीडने जायचं का मी पुढे उडून जायला काय करायचं?
नको ना?
सगळं सायलेन्सर त्याचे बंपर पिंपर तुटून येते माझ्या हातात.
फिट बसत्यात उलट, मग बंपर फिट मग
स्पीड वाजते कोणचा करू केलता तुम्ही? ही गाडी समजा 80 चालली ना, असे खड्डा आले होती, जायचं ना मग मुंडक्या पुढं.
हो पैसे.
हा 2500 होय.
हम्म?
हा कसं करायचं अशा वेळेस?
बरं येऊ का? होय येऊ.
हा हा होय.
मला जाणवतं, पण पप्या गाडी चालवायला बसलाय ना किंवा
अरे तू दुसऱ्याच कौतुक करणार, फिरणार माझ्या बरं, शायनिंग त्यांच्या बरं.
शायनिंगच काय
मग
गाडी चालवताना माणसाने थोडस शांत डोकं ठेवलं पाहिजे.
कसं शांत डोकं? शांतच आहे माझं. म्हणजे तू काय असं काय दिसतं का कशात असे दिसतं लावा बाहेर येतोय का उसळतोय काय?
याच्यात दिसत ना, इथं गाडी चालवण्याच्या स्टाईल वरून कळत ना.
इथं बी स्वॅग असतो की एखादा एखादा.
मग.
नाही मग तू दे ना अशी ऑटोमॅटिक गाडी दे एखादी घेऊन मला.
ऑटोमॅटिक दिल्या होतं, ती ऑटोमॅटिक जाईल एखाद्या याच्यावर.
झोपून जाईन मी माग. ते म्हणतात ना टाकायचं डेस्टिनेशन फक्त. हा काय?
पण तुमच्या स्किल तुमचं दाखवा ना तुम्ही, ऑटोमॅटिकचं कशाला नादी लागतं? मला एक सांगा, तुम्हाला लोकांना गाडी येत नाही काही ना, मी म्हणते येतच नाही काही ना.
हा. हा.
तुम्हाला आता येते ना, मग तुम्हाला काय इम्प्रुव्हमेंट करायची त्याच्यात फक्त?
काय करू?
तुम्ही जी क्लच दाबतात, गिअर टाकतात, स्मूथनेस पाहिजे त्याच्यात थोडी का.
बरं बरं, आता इथून पुढे करेन मी. आता ती मग पुण्यापर्यंत जाऊस तर काय बोलू नको, एक शब्द बोलू नको मला. मग कॉन्सन्ट्रेशन बिघडतं माझं ग बस.
नाही तर मी टाकू का गिअर?